नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उपवासाला नेहमी काय बरं बनवायचं आणि उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर असा हा उपवासाचा खमंग आणि खुसखुशीत batatavada आणि चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी आपल्याला जास्त वेळही लागत नाही, शिवाय कमी साहित्यात झटपट होणारी ही recipe आहे. तर असा हा खमंग आणि टेस्टी उपवासाचा batatavada आणि चटणी कशी करायची ते बघूया. चला सुरुवात करूया.
आपण आज उपवासाचे बटाटे वडे आणि ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मी तीन बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर हे बटाटे आपल्याला अगोदर मॅश करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा हे व्यवस्थित मॅश करू शकता. बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता आपण भाजी करूया. भाजी करण्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन आता गरम झाला आहे. त्यामध्ये तीन लहान चमचे तेल टाकूया. तेल छान गरम झालं आहे. यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे ते घालूया. आता हे तेलामध्ये छान परतून घेऊया. आलं आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत मिनिटभर आपल्याला हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. तर मी ब्लॅक सॉल्ट घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी रोजच्या वापरातील मीठसुद्धा घालू शकता. आता ही भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तर लिंबाच्या रसामुळे वड्यांना खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही कोथिंबीर किंवा जिरे जर उपवासाला खात नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता. आता अजून एक वेळ हे व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. भाजी थंड होते तोपर्यंत आपण चटणी तयार करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. यामध्ये घालूया ओलं खोबरं थोडंसं, थोडेसे कच्चे शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा फ्रेश दही, आणि थोडीशी कोथिंबीर. यामध्ये घालूया लहान एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. आणि हे आपल्याला मिक्सरवरती छान असं फिरवून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. ही अशीच खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते, पण मी याला आता तडका देणार आहे. तर याला तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेत आणि ते आता याच्यावरती ओतून चमच्याने एकसारखं असं हलवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर वडे डीप करण्यासाठी आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक रिकामा बाऊल घेतला आहे. त्यामध्ये घालूया अर्धी वाटी वरीचं पीठ, दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ, पाव चमचा लाल मिरची पावडर. तर मी ही फक्त लाल मिरची मिक्सरवरती बारीक करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर तयार करायचं आहे. मी यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून याचं छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर मी वरईचं पीठ यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही त्या ठिकाणी साबुदाण्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठसुद्धा वापरू शकता. आपल्याला हे दोन मिनटं पीठ असं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठसुद्धा हे मिश्रणसुद्धा हलकं फुलकं होतं आणि वडेसुद्धा खूप छान होतात. आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. हे आता बाजूला ठेवूया आणि आपली भाजीसुद्धा पूर्णपणे थंड झालेली आहे. तर याचे आपण वडे तयार करून घेऊया. लहान मोठे तुम्हाला केवढे आकाराचे हवे असतील तेवढ्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. याच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेते. आपले वडे तयार करून झालेले आहेत. तर मी पाव किलो बटाटे घेतले होते, त्याचे नऊ बटाटे वडे आपले तयार झालेले आहेत. तर या बॅटरमध्ये आपल्याला एक वडा सोडायचा आहे, तो पूर्णपणे डीप करून घ्यायचा आहे. आणि मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे वडे चमच्याने तेलामध्ये हळूवार सोडायचे आहेत. तुम्हाला जर हाताने जमत असतील तर तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता. हे वडे आपल्याला तेलामध्ये छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. हे वडे चार पाच मिनटं मध्यम आचेवरती मी छान असे तळून घेतलेले आहेत.
आणि हे बघा, खूप छान असा रंग आलेला आहे आणि आपले वडेसुद्धा तळून झालेले आहेत. आता काढून घेऊया.
अशा पद्धतीने आपले उपवासाचे वडे तयार आहेत. अजिबात तेलकट न होणारे आणि आतून एकदम चविष्ट असे हे वडे आहेत. तर तुम्ही अशा प्रकारचे उपवासाचे वडे नक्की करून बघा. तुम्ही उपवास नसताना सुद्धा खाल इतके हे टेस्टी होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.